नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये स्वागत आहे. पाहू शकता आपण कांदे भरून घेऊन जातो मित्रांनो. इकडे आपला बैल कांदा पात वगैरे त्यांना खायला आपण बांधलेले आहे शेतामध्ये आणि तिकडे मित्रांनो. तर अशा पद्धतीने एवढं लांबून आपण कांदा कापून आणतो आहे आणि परत एवढा डोक्यावर ओझं घेऊन अशा पद्धतीने आपण कांदा वगैरे वाहत आहे मित्रांनो. वाहता वाहता पाहू शकता तुम्ही, आपले कांदा एका ठिकाणी ठेवलेले आहे मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपण कांदा इथून तिकडे नेत आहोत मित्रांनो, जेणेकरून आपल्याला कांदा आहे ना, तर मित्रांनो आपण कांदा असा एका ठिकाणी गोळा करून आणतो आहे आणि इथं खाली पडलेले कांदे आहेत ते आपण वरती टाकून देतो मित्रांनो. आणि ती खाणे आपण तिकडे टाकल्यानंतर असे खाली पडून येतात ते कांदे, म्हणून ते आपण त्यांना वरती टाकणे मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपलं मित्रांनो काम आहे आणि कांदा आपण कापायचं फुल चालू आहे मित्रांनो. आणि थोडं थोडं कापून थोडं थोडं आपण आणतो आहे. तिकडे आपले दोन बैल आहे ते बांधून दिले मित्रांनो, कारण की खूप ऊन लागते मित्रांनो. उन्हातान्हामध्ये आपण काम करत आहे मित्रांनो, एवढं ऊन येते विचारू नका. तर आपण हे टोपी वगैरे मस्त घालून घेतले, जेणेकरून आपल्याला उन्हाचं प्रमाण थोडंसं कमी होतं. त्या ऊन तर लागणार आहे, पण त्याचं प्रमाण थोडंसं आपल्या डोक्यावर थोडंसं कमी होतो, म्हणून आपण टोपी वगैरे मस्त सेफ्टी वगैरे घातलेली मित्रांनो. आणि अशा पद्धतीने आपला हा कांदा आपण रात्र दिवस पाणी त्याला लावून खत देऊन आणि त्याला अशा पद्धतीने आपण लाल कांदा हा आपण आपला काढत आहे मित्रांनो. आणि अशा पद्धतीने आपण खूप मेहनतीचं फळ मिळालेलं आहे, पण मला पण मार्केटला जाऊन काय भाव मिळतो ते आपल्याला सांगता येईल मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.